52, 55 रुपये, 60 रुपये, 161, 62, 65 रुपये, 166 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 191 रुपये.
91 कर. इथून इथून बिगर बघता 191 कर पाटा.
92 रुपये, 95 रुपये, 98 रुपये, 200, 201 रुपये, 2, 3 रुपये. 204 रुपये, 205 रुपये, एक दोन, 205 रुपये, 6 रुपये, 206 रुपये, 7 रुपये. 9 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये.
लय कडक आहे बाबा. या पुढे, या पुढे, या पुढे.
एन व्ही मार्ग. 100, 110, 11, 12, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131, 32 रुपये, 133 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 100, 110, 20, 30, 40, 50.
कर 91 चल.
191 रुपये. तुम्हाला लावून उतरलं का 91?
91 पक्का करतो. याच्यापेक्षा कमी विकणारच नाही पुढं. त्याच्यामुळे तू जास्त तेच नाही कर, डायरेक्ट 91 नाही. हा बोल ना.
200 रुपये, 201 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, 205, 6, 10, 11, 12, 14, 15 रुपये, 215 रुपये, 216 रुपये, 17 रुपये, 217 रुपये. हो, देऊन टाकू. 20, 30, 30, 35, 40, 40, 41, 45 रुपये, 145 रुपये मन डबल MS. 10, 15, 20, 50, 60, 60, 70, 70 रुपये मन रुपये, 100, 110, 15, 20, 120, 30, 35, 35, 40, 140 रुपये, 180, 90, 190 रुपये, 190, 91 रुपये, 191 रुपये, 191 रुपये, 95 रुपये, 195 रुपये.
जमतर ना.
200 रुपये, 210, 11, 12, 15, 20, 21, 25, 26, 230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 241 रुपये, 250 रुपये, 251 रुपये, 251 रुपये डबल एन मार्क. 270 रुपये, 271 रुपये मान गुरुजी. 65, 70, 71, 75,
76.
175, 80,
खालचा भाव आपला ठरलाय ना? आपला खालचा भाव काय ठरलाय?
181 रुपये, 82 रुपये,
अरे 90च्या आत काही इकायचंच नाही, ठरलंय ना आपलं लिलाव. हा.
190 रुपये, 191 रुपये, 191 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 195 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मान गुरुजी. 205, 10, 15, 21, 25 रुपये, 225, 26, 30, 31, 35 रुपये, 235. हो गुरुजी पुढे या. 40 रुपये, 240, 41 रुपये, 241 एकदा मांडा. 241 रुपये, दोन, 202, एक, 205, 205 रुपये, हा 10 रुपये, 11 रुपये, 211, 12, 13, 2 13, 215 रुपये मान 35 रुपये, 235 रुपये, एक दोन.
बबन घोरपडे. घोरपडे, घोरपडे.
235 रुपये, 235 रुपये, एक दोन. बोलायचे
डबल एन.
211, 15, 20, 21, 31, 35, 40, 41, 241 रुपये.
25.
कोणाचे? 42, 242. बोला पटापट.
अरे गुरुजी भाई, 50 रुपये, 100 रुपये, 100, 110, 20, 25, 30. हे मान गुरुजी मान. 10, 18, 15, 20, 25, 25, 30, 35, 35, 40, 50, 50, 51, 51, 60, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये वन डबल हे वन के 10, 20, 30, 40, 50, 50, 60, 60, 100, 100 रुपये, 100 रुपये.